शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बुलढाणा येथे निष्ठुर सरकारच्या विरोधात जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांच्या पुढाकारातून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या आक्रोश मोर्चाचे नेतृत्व विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे व पश्चिम विदर्भ संपर्क नेते अरविंदजी सावंत उपस्थित होते.
देशाच्या पंतप्रधानांनी गेल्या 11 वर्षात एकही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही बरं का. आज तुम्ही आवाज उठवताय, जरा कधीतरी मोदींच्या बद्दल बोला की एकही 11 वर्षात एकही पत्रकार परिषद न घेणारे पंतप्रधान या देशाला लाभलेले आहेत. तेव्हा पत्रकारांचा अन्यायाच्या बाबतीत तिकडेही बोला जरा.
नाही, आम्ही रीटा उपाध्याय यांची तक्रार आलेली होती की त्यांची जी जागा आहे त्याच्यावर आमदारांनी अतिक्रमण केलेलं आहे इथल्या स्थानिक, आणि त्यांची जी काय मागणी, त्यांच्या जमिनीची मोजणी केली पाहिजे, त्यांना पोलीस संरक्षण दिलं पाहिजे, याच्यासाठी कलेक्टरांनी त्या गोष्टीचा पाठपुरावा करा अशा प्रकारची सूचना कलेक्टरांनी केली आहे.
आजचा मोर्चा भूतो ना भविष्य असा मोर्चा झाला. गेली 15 दिवस आम्ही ग्रामीण भागात फिरत असताना शेतकऱ्याच्या ज्या काही व्यथाकथा होत्या ह्या सगळ्या जाणून घेतल्या आणि जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत या शासनाला सोडून घेण्यासाठी आम्ही भाग पाडणार. त्यासाठी सन्माननीय अंबादास दानवे साहेब या ठिकाणी आले, खासदार अरविंद साहेब या ठिकाणी आले आणि या सर्व समस्या सोडून घेण्यासाठी आम्ही या सरकारला भाग पाडू.
झालं बुलढाण्यात एक बॅनर लावण्यात आलेलं आहे आम्ही बुलढाणेकरांच्या नावाने की आम्ही जे सध्याचे आमदार आहेत त्यांनाच मतं देऊ आणि त्यांना सन्मान करू. त्यांचा
बॅनर लावणारे तेच बॅनर तेच लावतात, तेच कौतुक करतात, तेच सोहळा करतात. 15 दिवसाचे आमदार आहेत ते तुम्हाला पुन्हा दिसणार नाही.
हे पहा, याच्यात मी एक ॲड करतो. एकतर एखाद्याचं नाव त्याच्यावर असायला पाहिजे होतं, याचा अर्थ स्वतः. आणि सगळ्यात चांगलं त्यांनी एक छान केलेलं आहे, मला ते आवडलं, काळ्या अक्षरात आहे, म्हणजे त्यांचं काळं तोंड होणार आहे.